फायनली बड्डे बॉय रेडी झालेला आहे केक कटिंगसाठी आणि आम्ही सगळ्यांना घेऊन चाललेलो आहोत संगमनेरला. आता तिकडे गेल्यानंतर आम्ही पार्टी वगैरे करू.
आई, प्रसादला जायचं बरं.
हो, चालेल चालेल, आपण प्रसादला जाऊ नक्की. हा, तर फ्रेंड्स, आम्ही आता आलेलो आहोत इकडे शॉपमध्ये साड्या घेण्यासाठी, कारण सेजल पण आलेली आहे आणि माझ्या मावस सासून त्या पण आलेल्या आहेत, तर त्यांच्यासाठी आता आम्ही साड्या घ्यायला आलो. श्री, इकडे चल. वीरा, उड्या नाही मारायच्या.
त्या पण छान आहे.
वाव, पण ना स्नेहल, हां ठीक आहे.
ये थोड़ा कड़क कपड़ा है, वो जो देखा वो सॉफ्ट है.
हॅलो फ्रेंड्स, तर आमच्या साड्या वगैरे घेऊन झालेल्या आहेत आणि ते तुम्हाला मी नंतर दाखवते. आता आलेलो आहोत आम्ही हॉटेलला, प्रसाद हॉटेलला जेवण करण्यासाठी. आम्ही सर्वजण आलेलो आहोत, म्हणजे मावशीन ते अजून पाठीमागून यायचे बाकी आहेत, तोपर्यंत आम्ही पुढे आलो होतो ऑर्डर देण्यासाठी. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. शारंगला का झालं? का झालं शारंगला? हां, बाबा कुठे गेले? बाबा?
बाबा, बाबा, या या.
कुठे गेले बाबा?
आवाज दे.
कुठे गेले? माझ्याकडे तर येतच नाही.
<laughs>
अजून होतं ताईकडे गाडीतनं.
चला.
चलो चलो, कॅमेरामॅन फोकस करा. खूप कंटाळा येतो मला. कॅमेरामॅन फोकस करो. फायनली आमची गँग इकडे आलेली आहे जेवण करण्यासाठी. वाट बघतोय आम्ही सर्वजण. हे बघा, एवढी मोठी आमची गँग आलेली आहे. श्रीयू आले बाळा, आले आले. फायनली जेवण झालेलं आहे आणि आई मी पडले असते. आणि आता आम्ही चाललेलो आहोत गावामध्ये आरस बघण्यासाठी, पूर्ण आमची टीम. कॅमेरामॅन फोकस कर. हा चला, थांबा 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 थांबा. हा या या. बघा, आमचं मॉडेलिंग करत होते बरं का हे. हे बघा.
चला ए.
थांबा ना बाबा. हा या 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 ना. कसा?
प्रेग्नेंट बाईवाली चालते, त्याची व्हिडिओ काढली होती मी दुपारी. आता नॉर्मल चालतायत बरं का, आता बघा. नॉर्मल चालतायत. आता बघा, प्रेग्नेंट बाई.
हा बाबा, हा बोला बोला. हा काका बघा कसे बोलताय आमचे. तर आम्ही फायनली गावात आलेलो आहोत आरस बघण्यासाठी आणि आता इकडे भूताचं एक आहे, तर ते तुम्हाला दाखवतो आम्ही. आवाज नाही येते, आवाज. तर आम्ही आता चाललेलो आहोत तिकडे भूताचं बघण्यासाठी. तर चला मग आता बघूया. फक्त लेडीजला एंट्री आहे. मोरया! जय! तर तिकडे फक्त आहे ना आता लेडीजलाच एंट्री आहे. तर बघतो आता मुलांना भेटते की नाही. चलो.
पुरुष गणेश भक्तांची मंडळ दिंडी ही आपली संस्कृती आहे.
हॅलो Hello hello.
ज्या महिला आतमध्ये गेले त्यांच्या सोबत जे पुरुष लोक आहेत, सागर झेरॉक्स येथून महिला बाहेर पडणार आहेत, तिथे त्यांची वाट बघा. मंडपासमोर कोणी गर्दी करू नका ही विनंती सर्व गणेश भक्तांना. आपण सर्वजण सुशिक्षित गणेश भक्त आहात.
ये चलो चलो चलो. वीर अचानक निघतात बरं का.
सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, फक्त महिला व लहान मुलांकरता हा शो खुला आहे. उद्या सर्वांसाठी शो खुला राहणार आहे. उद्या संध्याकाळी 6 वाजता हा शो सुरू होणार आहे.
चला चला, फोटो.
शो आता संपलेला आहे. बॅरिकेड.
आम्ही आता सर्वजण इकडे आरस बघतोय. खूप मजा येते, खूप छान आहे. आणि
खाताना तरी.
काकांना नाही दिली, काकांना नाही दिली.
मामा.
त्यांना का नाही उठवलं?
नमस्कार मित्रांनो. चिव करायला लागली बघ तुमच्यासारखं. का हो, कुत्र्याचं किती भारी बनवलं होतं. इतकं.
कॅमेरामॅन फोकस करो. तर आमची इकडे चाललेली आहे आता आईस्क्रीम पार्टी. मुलांना झोपी लावले छोट्या छोट्या आणि आम्ही बाकी बसलोय आईस्क्रीम खायला. हो.
कॅमेरामॅन.
जुन्या लोकांसारखं. ए थांब थांब, मला पदरवर नीट घालू दे. ए थांब, मला पोतवर काढू दे.
विनोदचं घेते ते डायलॉग.
विनोदला घ्या, विनोदला.
याचा डायलॉग घ्या आधी सगळ्यात. हा डायलॉग.
कॅमेरामॅन फक्त.
ही तुला कोणता कलर घ्यायचा?
कलर चॉईस पाहून घ्या.
तू नवीन नवरी म्हणून तुला चॉईस भेटली बरं का.
हे दोन सेम झाले का?
नाही.
नाही,
सगळे वेगवेगळे आहेत. नाही नाही, हा मोरपंखी आहे, हा ग्रीन आहे, हा पिंक आहे आणि हा असा कोणता आहे.
चूक नाही झाली बाबा.
चांगलंच होणार आहे.
मग सुरुवातीला काय त्रास
आता कोण राहिलं? चार जणी.
किती आहे तेच म्हणते चार.
सुरुवातीला सासूरवास काढावा लागतो.
अजिबात नाही, गप्प बस काय.
थांब, थांब.
काय? माझ्या मोबाईल.
आपण जावेचं लावतच नाही, तिला नंदेच लावतोय आपण.
मी नंदेचं नाही, मी बहिणीच लावते.
हा, तुमचं वेगळं नातं आहे ना.
याला दाजी म्हणायचं. मग 5 महिन्यात गुड न्यूज का नाही आले आम्हाला?
अरे.
नाही, दोन तर मग कमीत कमी 5 महिन्यामध्ये हे आमचे दोन दोन झाले.
अरे 3.5च झाले ना, पुढं 5 झाले.
हा? 3.5 महिने थोडे झाले का?
झाले का साडेतीन? मला सांग.
3.5 महिने काय थोडे झाले का? लय दिवस राहिले.
लेकरू एवढं सात समोर सात माहितीये.
वा, choice आवडला.
अरे वा वा वा, कॉंग्रॅच्युलेशन.
काय झालं?
तेच झालं, त्याच्यामुळं मग मी हा घेतला.
तो मावशीसाठीच घेतला होतास नाही.
आपण जे कलर सिलेक्ट केले तसेच उचलले सगळ्यांनी.
तो फक्त स्वातीला डायलॉग. इकडे दे ना मागं.
आ?
विनोदादा.
कोणाला? हा, नाही नाही. माझा अण्णा बाळा तिथे बेडवर आहे बघ, बेडवर.
नाही, मी अशा शॉर्ट घेतली असती ना. नाही, शॉर्ट घेतली असती तिला वापरायला नसती मिळाली, म्हणून हाईट बघून.
नाही बोल हा तब्येत.
अं? तब्येतीचं.
तब्येतीचं काही नसतं. आ, माझं केस तोंड ना.
कशावर घालायचे?
काका सुद्धा डायलॉग देतो. काका सुद्धा.
गुलाबी कलर.